तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vlogger Puri तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सोयाबीन काढण्याचे खूप दिवस आलेले आहेत आणि ऊन खूप तपत आहे आणि गरमी पण होत आहे. तर सोयाबीन काढण्याच्या दिवसामध्ये मी ढोराला का सोयाबीन चारवत आहे? तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आलेला आहे होता पूर. चार पाच दिवस पूर असल्यामुळे सोयाबीनच्या सगळ्या शेंगावर गाळ येऊन बसला आणि चक शेंगा अशा पतल्या होऊन गेलेल्या आहेत. त्या शेंगामध्ये कुठलाही दाणा नाही किंवा सोयाबीन एकही दाणा नाही, पूर्णपणे चक वाळून गेल्या शेंगा. म्हणजे एक दोन एक दोन हिरवे आहेत, त्याचा पण सगळ्या धिंगा कोंब आलेले आहेत आणि चक नासून गेलेले आहेत. तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये ढोरं चारवत आहे, कारण याला ठेवून तरी काय करणार, त्याला लावून टाकायचा ऊस. ऊसासाठी या रानाची तयारी करायची आहे. तर इथं इथं आहेत काही शेंगा चांगल्या दिसायजोगत्या, पण आता थोडंफारच आहेत. थोडंफार म्हणजे काय, इथून इतक्यातच आहे असं गोल राऊंड एक, तर एक लोथ होईल समजा. तर इकडे ठेवतो एवढं आणि इकडे पूर्ण ढोरं चारून टाकतो. तर हे एकच नाही तर मित्रांनो, खालचे पण दोन दोन एकर आहे खाली आणि काही हळद आहे. हळदीमध्ये पण पाणी आलं होतं, त्याच्यामुळे हळद हळद चक वाळून गेली. आणि सोयाबीन तर खालचं हे तरी जरा शेंगा दिसायला याच्यात कुठं कुठं, पण खालच्यात तर काहीच नाही. चला तर आपण खालच्या ढिल्यात जाऊया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे एक आहे आपलं ढेलं आणि ते बाजूचं पण आहे. तर मित्रांनो, दरवर्षी याच्यात पूर येतो पण एवढं नुकसान होत नाही, कारण ते पूर एखादा दिवस येतो आणि लगेच उतरतो. पण यावर्षी जरा जास्त झालं, पूर आला आणि इसापूर धरणाचं पाणी सोडल्यामुळे चार पाच दिवस पाणी होते या शेतात. आणि हे बघा, हे याच्यामध्ये काहीही नाही. आता याला ढोरं पण खाईना आली, तो कापून टाकायचं, ऊसासाठी रान करायचं. तर मी एकटाच लाडका नाही मित्रांनो, जवळपासचा वीस ते पंचवीस एकरचा पट्टा हा पाण्याखाली गेलेला आहे जवळपासचा. ते खालची हळद पण बघा, पूर्णपणे हळद वाळून गेलेली आहे. तर मित्रांनो, हे आहे होळ, या होळाचं पाणी येते आणि बघा होळाच्या पलीकडे पण रानं गेलेले आहेत आणि ही हळद पूर्णपणे करपून गेली आणि चक वाळून गेली. आता नव्याने पाचवत आहे. तर जशी काय आता हळद लावगण केली आणि बारीक बारीक कोंबा आता पाचवत आहेत. तर हे बघा, शेतकरी निंदायला लागला. काय करणार शेतकरी तरी आता.